Ratnagiri जिल्ह्यातल्या खेडमधील जगबुडी नदीने काल धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर पाण्याच्या पातळीत मोठी वाढ झाली होती. त्यामुळे जगबुडी नदीच्या पुराचं पाणी दुपारी अडीच ते तीन वाजण्याच्या सुमारास खेडच्या मुख्य बाजारपेठेत शिरलं होतं आणि व्यापाऱ्यांची यामुळे एकच धावपळ सुरू झाली. दुकानांमध्ये पुराचे पाणी शिरल्यामुळे व्यापारी वर्गाची चांगलीच तारांबळ उडाली. मात्र मध्यरात्रीनंतर पावसाचा जोर कमी झाला आणि पुराचे पाणी कमी झालं. मात्र यानंतर दुकानांमध्ये पाणी गेल्याने तसेच पुराच्या पाण्यातून वाहून आलेला कचरा यामुळे सर्वत्र घाणीचं साम्राज्य निर्माण झालं होतं. तर आज सकाळपासून खेड नगर परिषदने पंच्याहत्तर टक्के बाजाराची साफसफाई केली आहे. खेड नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी आज सर्व पुराच्या पाण्याने वाहून आलेला कचरा गोळा करून साफसफाई केल्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त करत नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांचं कौतुक केलंय.